राज्यातील पावसाचा जोर ओसरणार. पुढील दोन ते तीन दिवस राज्यातील पावसाचा जोर कमीच असणार. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडसाठी आज येलो अलर्ट. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. पावसाची रविवारी रात्रीपासून विश्रांती. मराठवाड्याला काहीसा दिलासा. बहुतेक धरणांमधून अजूनही नदीपात्रात विसर्ग. शेकडो गावांना पुराचा वेढा. दोन दिवसात तब्बल चोवीस हजार सातशे लोकांचं स्थलांतर. Parbhani तील गंगाखेड तालुक्यातील खळी या गावाला गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचा फटका. नदीच्या बॅकवॉटरमुळे तराफ्यावरून मृतदेह घेऊन जाण्याची वेळ. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा हाहाकार. पैठणच्या वडवळी परिसरामध्ये मोसंबीचं अख्खी फळबाग गेली पाण्याखाली. Nashik च्या इगतपुरीमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस. पावसामुळे शेतकऱ्यांची झेंडू फुलांची शेती आणि टोमॅटोची शेती जमीनदोस्त. तात्काळ पंचनामे देण्याची शेतकऱ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन दिवस झालेल्या पावसाचा हाहाकार. पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची अक्षरशः राख रांगोळी, तर शेतातील भरलेली कांद्याची चाळ आणि डांबरी रस्ता गेला वाहून. धुळ्यामध्ये दोन दिवसांपासून पावसाचा कहर. वडेल येथील शेतातील नुकसानीचं दृश्य बघून शेतकऱ्याला अश्रू अनावर. एकनाथ शिंदे यांच्या वतीनं Solapur आणि Dharashiv जिल्ह्याकडे पुन्हा एकदा जीवनावश्यक वस्तूंचे ट्रक रवाना. पंचवीस टेम्पो सामान Solapur आणि Dharashiv जिल्ह्याकडे रवाना. राज्यभरातील मंदिरांकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. सिद्धिविनायक मंदिराकडून दहा कोटी रुपये, शेगाव गजानन महाराज मंदिराकडून एक कोटी अकरा लाख, तर शिर्डी साई मंदिराकडून एक कोटी आणि लालबागच्या राजाकडून पन्नास लाखांची मदत. साताऱ्यामध्ये अतिवृष्टीमुळे म्हसवड शहरासह परिसरातील शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. खचू नका, शासन सर्व नुकसानग्रस्तांच्या पाठीशी ठाम, पालकमंत्री शंभूराज देसाईंचं वक्तव्य. सरकार आर्थिक अडचणीत असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचं सोंग करतंय, त्यामुळे सरकार मदत करेल असं वाटत नाही, काँग्रेस नेते आमदार अमित देशमुखांचं वक्तव्य. दरवर्षी अत्यंत दिमाखात साजरा होणाऱ्या साताऱ्याचा शाही दसरा रद्द करून खर्च पूरग्रस्तांसाठी देणार, छत्रपती उदयनराजे भोसले यांचा ऐतिहासिक निर्णय. मुंबईच्या मालाड येथील भाजपा आणि साई प्रबोधन ट्रस्ट आयोजित रंगीला गरबाकडून पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला एकवीस लाखांची मदत. विनोद शेलार यांच्या हस्ते मुख्यमंत्री फडणवीस यांना सुपूर्द. Wardha मध्ये शेतकरी संघटनेच्या वतीनं तालुक्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि कर्जमुक्ती जाहीर करा यासाठी करण्यात आलं धरणे आंदोलन. Parbhani मध्ये पीक विमा कंपनीच्या जाचक अटी रद्द कराव्यात, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत करावी यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा.
अकोल्यातील तेल्हारा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा या प्रमुख मागणीसाठी हजारो शेतकरी उतरले रस्त्यावर. Wardha मध्ये अधिकारी पंचनामे करत नसल्याचा आरोप करत शेतकरी आक्रमक. ठाकरेंच्या शिवसेनेचे निहाल पांडे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत नोंदवला निषेध. सरसकट कर्जमाफीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचं साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारने करावा आणि शेतकरी जी मागेल ती मदत त्याला मिळावी, निवेदनातून केली मागणी. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील कुरखळी गावातील शेतकऱ्याची आत्महत्या. अवकाळी पावसात कापूस पिकाच्या प्रचंड नुकसानामुळे विषारी औषध घेत संपवलं जीवन. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीआधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक. अजित पवार मंत्र्यांना सूचना करणार, राज्यातील स्थितीचा आढावा घेणार. Jalna तील धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपोषणाचा आज चौदावा दिवस. आज पत्रकार परिषद घेणार. एसटी प्रवर्गाच्या आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक. Hingoli मध्ये भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन. धनगर समाजानं केलं बोंबाबोंब आंदोलन. धनगर समाजाकडून जोरदार घोषणाबाजी. Parbhani मध्ये आमदार रत्नाकर गुट्टेंच्या कार्यालयासमोर धनगर समाजाचं आंदोलन. ढोल बजाओ आंदोलन. गुट्टेंनी ढोल वाजवत दिला आंदोलनाला पाठिंबा. Amravati मध्ये भाजपा आमदार प्रवीण तायडेंच्या घरासमोर धनगर समाजाचं घंटानाद आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. Nanded मध्ये बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी. Washim मध्ये सकल बंजारा समाज बांधव कृती समिती तसंच विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं मोर्चा. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. प्रवीण दरेकरांना मंत्रिपदाचा दर्जा. म्हाडाच्या धर्तीवर राज्यात महाराष्ट्र स्वयं पुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना. प्रवीण दरेकर स्वयं पुनर्विकास प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि त्यांचा मुलगा विनीत पाटील यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. यावेळी शिंदेंनी पक्षात स्वागत करत पुढील वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा. रायगडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. शिंदे गटातील रायगड युवासेना सचिव रुपेश पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते तेजस डाकी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. दसरा मेळाव्यासाठी एकनाथ शिंदेंकडून दुसऱ्या जागेचा शोध सुरू. वरळी डोम किंवा नेस्को गोरेगाव या पर्यायांची चाचपणी. पावसामुळे आझाद मैदानात चिखल झाल्यानं मेळावा घेणं कठीण. दिवाळी आधी एसटी कर्मचारी संपाचं हत्यार उपसण्याची शक्यता. आज महत्वाची पत्रकार परिषद. प्रलंबित मागण्यांवर कर्मचारी आक्रमक.
आता सर्व लोकल गाड्यांसह नॉन एसी लोकलमध्येही स्वयंचलित दरवाजे बसवले जाणार. मध्य रेल्वेच्या महाप्रबंधकांकडून स्वयंचलित दरवाजांची पाहणी. राजकीय धार्मिक आंदोलनातील सत्याहत्तर खटले मागे घेण्याची राज्य मंत्रिमंडळ उपसमितीची शिफारस. सत्याहत्तर प्रकरणं पुन्हा क्षेत्रीय समितीकडे विचारार्थ पाठवणार. मात्र गंभीर आणि स्त्रीविषयक सत्तेचाळीस गुन्हे मागे घेण्यास साफ नकार. अतिवृष्टीमुळे नदीपात्रात तसंच जलकुंभात गाळ, त्यामुळे ठाणेकरांनी पुढील काही दिवस पाणी उकळून प्यावं, ठाणे पालिकेचं आवाहन. राज्यातील बारावीच्या विद्यार्थ्यांना दिलासा, परीक्षा अर्ज भरण्यास वीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे महत्त्वाचा निर्णय. मुंबई महापालिकेच्या विशेष मोहिमेमध्ये नाल्यांमधील तरंगत्या कचरा कचऱ्याचं संकलन पहिल्या दिवशी काढला पंचवीस पूर्णांक पंचवीस मेट्रिक टन कचरा. त्र्याहत्तर संयंत्र, सातशे पस्तीस मनुष्यबळ आणि स्थानिक नागरिकांच्या सहभागातून स्वच्छतेची कार्यवाही. आई अंबाबाईला तिरुपती बालाजी देवस्थानकडून मानाचा शालू. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत अर्पण सोहळा. तिरुपती ते Kolhapur देवस्थानांची श्रद्धेची परंपरा कायम. अकोल्यातील तुळजाभवानीच्या दर्शनाला भाविकांची गर्दी. ग्रामदैवत भवानी देवी बनली श्रद्धास्थान. हुबेहूब तुळजाभवानीसारखं रूप असलेल्या देवीच्या दर्शनासाठी भाविक दाखल. Amravati मध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये मानधन तत्वावरील डॉक्टरांचा संप अखेर मागे. जवळपास महिनाभर सुरू असलेल्या या संपामुळे तब्बल सहाशेहून अधिक शस्त्रक्रिया रखडल्या होत्या. राजेंद्र लोढांना न्यायालयीन कोठडी. लोढा ग्रुपची पंच्याऐंशी कोटींची फसवणूक आणि मंगलप्रभात लोढांचे सुपुत्र अभिषेक लोढांना धमकी दिल्याचा राजेंद्र लोढांवर होता आरोप. अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाजाचं रास्ता रोको आंदोलन. अहिल्यानगरमध्ये आक्रमक झालेल्या गटाची आणि पोलिसांची बाचाबाची. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज. अहिल्यानगरमधील राडा हे षडयंत्र, राज्यात तणाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न. अहिल्यानगरच्या राड्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. अहिल्यानगरमध्ये झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये पोलिसांचं संचलन. अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात येणार संचलन. जमाव पांगवण्यासाठी केला होता लाठीचार्ज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Yavatmal येथील दीनदयाल उपाध्याय प्रबोधिनीच्या कार्यक्रमाला दिली भेट. प्रबोधिनीच्या शेतीची बैलगाडी हाकून केली पाहणी. Chandrapur आत दोन हजार कार्यकर्त्यांनी रोखला राजुरा गोविंदपूर राष्ट्रीय महामार्ग. ढोपटाला फाट्यावर चक्काजाम आंदोलन. ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराविरोधात करण्यात आलं आंदोलन. सिंधुदुर्गातील कणकवली शहरातील उड्डाणपुलाच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित. महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार कंपनीकडून सातत्यानं मलमपट्टीचं काम सुरू. Nashik मध्ये दैनिक पुढारी गौरव समारंभ दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. पुरस्कार सोहळ्यात विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींना करण्यात आलं सन्मानित.
बुलढाण्यामध्ये काही दिवसांपूर्वी वन विभागाकडून अतिक्रमण निष्कासनाची कारवाई, मात्र विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असताना माळेगावातील ग्रामस्थांचा शाळा सुरू करण्याचा निर्णय. झाकण नसलेल्या नाल्यात पडून चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू. डोंबिवली पश्चिमेतील हृदयद्रावक घटना. Bhandara च्या कार्यक्रमात गेला असताना घडली घटना. रायगडच्या पेणमध्ये टायरच्या दुकानाला भीषण आग. माहिती मिळताच अग्निशमन दलानं धाव घेत आग आणली आटोक्यात. आगीचं कारण अस्पष्ट. घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी नाही. Jalgaon त मातीच्या घराचं छत पडल्यानं दोन मुलं दबली, एकाचा मृत्यू. पाचोरा शहरातील कृष्णापुरी इथली घटना. धुळ्यातील देवपूर परिसरामध्ये बसखाली चिरडून एकाचा मृत्यू. महापालिकेच्या निष्काळजीपणावर नागरिकांचा संताप. Nagpur मध्ये देशी कट्टा आणि एका जिवंत काडतुसासह गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाकडून एकाला अटक. आरोपीकडून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. Nagpur मध्ये दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या पाच आरोपींना अटक. त्यांच्याकडून चार चाकू, लोखंडी कुऱ्हाड, कोयता, नायलॉनची दोरी, मिरची पावडर आणि तीन दुचाक्या जप्त. अकोल्यामध्ये अट्टल चोरटा गजाआड. आरोपीकडून तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार आठशे अडतीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांकडून तपास सुरू. लेहमधील आंदोलनाला आलेल्या हिंसक वळणाला सोनम वांगचूक जबाबदार असल्याचा केंद्र सरकारचा आरोप. वांगचूक यांच्या पत्नी गीतांजली अंगमो यांनी सगळे आरोप फेटाळले. जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांचा केंद्र सरकारवर आरोप. लडाख आणि जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्यात विलंब करून विश्वासघात केल्याचा आरोप. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दसरा मेळाव्यासाठी सरन्यायाधीश भूषण गवईंच्या मातोश्री कमलताई गवईंना निमंत्रण. निमंत्रण स्वीकारल्याची पुत्र राजेंद्र गवई यांची माहिती. निमंत्रण नाकारल्याबाबत सोशल मीडियावर व्हायरल पत्रामुळे संभ्रम. राजेंद्र गवईंकडून संभ्रम दूर. तामिळनाडूतील करूरमध्ये टीव्हीके पक्षाच्या रॅलीदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीची भाजपकडून दखल. जे पी नड्डा यांनी घटनेच्या चौकशीसाठी एनडीएचं शिष्टमंडळ नेमलं. शिष्टमंडळ पीडित कुटुंबियांची घेणार भेट. कुरुक्षेत्रमधील घारसी गावाजवळ दोन कारचा भीषण अपघात. अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू. अपघात अतिवेगामुळे घडल्याचा अंदाज. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पतधोरण समिती बुधवारी रेपो दरात पंचवीस बेसिस पॉईंटची कपात करण्याची शक्यता. महागाईच्या दरात झालेली घट लक्षात घेऊन कपात बूस्टर कट म्हणून केली जाण्याची शक्यता. लैंगिक छळाच्या आरोपामध्ये अटकेत असलेल्या चैतन्यानंद बाबानं पन्नास दिवसात पंधरा हॉटेल्स बदलली. स्वस्त ठिकाणं निवडायचा, फोन पासवर्ड विसरल्याचा दावा करून सुरू होतं काळं कृत्य.
नेपाळनंतर आता पेरूमध्येही जेन झी तरुण रस्त्यावर. भ्रष्टाचार, पेन्शन सुधारणा आणि आर्थिक असुरक्षिततेविरोधात राजधानी लिमा इथं हजारोंची निदर्शनं. सरकारनं अठरा वर्षांवरील प्रत्येकासाठी पेन्शन योजना अनिवार्य केल्यामुळे संताप. नेपाळचे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली, माजी गृहमंत्री रमेश लेखर यांच्यासह पाच जणांना काठमांडू सोडण्यात मनाई. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश गौरी बहादूर कार्की यांच्या अध्यक्षतेखाली न्यायिक आयोगाचा निर्णय. नेपाळचे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी अंतिम अंतरिम सरकारवर गंभीर आरोप करत तापवलं राजकीय वातावरण. मी देश सोडून कुठेही पळणार नाही, नेपाळचे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओलींचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ऑपरेशन सिंदूर विधानावर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ संतापले. मोदींवर संवादाचे दरवाजे बंद करत असल्याचा केला आरोप. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची वॉशिंग्टनमध्ये भेट होणार. संयुक्त राष्ट्रांच्या बैठकीमध्ये गाझा युद्ध थांबवण्याची मागणी फेटाळल्यानंतरची भेट. श्रीलंकेच्या नौदलाकडून बारा भारतीय मच्छीमारांना अटक. मच्छीमारांवर श्रीलंकेच्या सागरी सीमांचं उल्लंघन करून बेकायदेशीर मासेमारी केल्याचा आरोप. जाफना समुद्रातून बोटही जप्त. नेपाळच्या लुंबिनी प्रांतामध्ये भीषण अपघात. मिनी बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस थेट दरीत कोसळली. बसमध्ये चोवीस प्रवासी. अपघातात दोन जणांचा मृत्यू, वीसहून अधिक लोक जखमी. अमेरिकेच्या मिशिन मिशिगनमधील ग्रँड ब्लँक शहरात माजी मरीन कमांडो थॉमस जेकब सनफोर्डकडून चर्चमध्ये गोळीबार, पाच जणांचा मृत्यू. सॅनफोर्डनं असॉल्ट रायफलनं हल्ला करून चर्चला लावली आग.